नाही.
काय वर कशासाठी तू कुठं लावली कामाला लोक तू?
ड्रिल आली पाहिजे. कामाला नाही, हे बघा, आमचे बाहेर.
कामाला कुठं लावली का तू? लेफ्ट राईट शिकवतो ना, कामाला लावली का लोक?
मला आताच लावायची होती ना.
कुठं लावायची कामाला तू?
इकडेच लावायची होती चाकणला.
पैसे कारण घ्यायचे काय? तू एक जॉब नाही, काय नाही, तू पैसे कशाचे गोळा करतो?
जॉब होता ना सर, असं थोडी जॉब नाही असं थोडी.
कसले कसले पैसे, कसले पैसे माधुरचोत? कसले पैसे?
पैसे कसले नाही, तर त्यांना जे असतं ना ट्रेनिंग, त्याच्यासाठी खर्च जे लागतो ना
काय ट्रेनिंग आहे? तू सांगून आणलं का यांना? तू काय सांगितलं कामाला? कोणती कंपनी रांजणगावची मला सांग.
सगळं सांगितलंय, सगळं सांगितलं दादा.
कुठं लावणार तू? कोणती कंपनी सांग.
सगळं सांगितलंय.
कंपनीचं नाव सांग. ए, कोणती कंपनी सांगितली?
अजून पण
कोणती कंपनी?
आता याच्या आधी तू कुठं लावल्यात कामाला पोर?
ए अरे, तोंडाने सांग कोणती कंपनी लावली.
त्यांनी आम्हाला नाव नाही सांगितलं, सर.
यांना फसून आणले ना तू.
नाही ना सर.
कोणती कंपनी आजपर्यंत यांना कामाला सांगितलं का तू? हा?
1 तारखेला आम्हाला घेऊन येणार होते, ते आलेच नाही अजून, माहिती का?
अजून नाही. तू पैसे का घेतले यांच्याकडून मला सांग.
ते मंदिरात फ्री आहे.
तिकडची ट्रेनिंग करायची सर.
नाही नाही, पैसे का घेतले?
तो पण पैसे घेतोय, त्याला 20-20, 25 हजार घेतले, पार्टनर यांचं आहे.
कोणाचा?
ए, दत्ता, त्याचा आपला काही संबंध राव.
आमचा नाही. प्रत्येकाचे सर वेगवेगळे पोरं आहे.
सगळे म्हणजे ठरून वेगळं फसवता का?
सगळे आमचे नाही. सगळे आमचे नाही दादा, सगळे आमचे नाही आहे. ते वेगवेगळ्या जणा कोणाला आहे, सगळे वेगळ्याच आहे. वाटलं तर आमचे जे ट्रान्झॅक्शन केले तर तुम्ही ते पाहू शकता ना.
नाही नाही, मला एक सांगा, कोणाच्या म्हणण्यावर पैसे पाठवले तुम्ही?
यांच्या.
तू कोणाला पाठवायला सांगितले पैसे? कोणाला पैसे पाठवायला सांगितले?
व्हिडिओ घ्या ना.
काही मुलं आहेत ना, ते तीन जणांची आहेत, तिघांची वेगवेगळी, असे आमचेच नाही आहेत.
व्हिडिओ घ्या. बहुत व्हिडिओ घ्या.
बरं, तू रात्री मला म्हणला कंपनीत लावतो, कंपनीचं नाव सांग भाऊला. रात्री म्हणला ना तू रात्री म्हणला ना रांजणगाव मध्ये कंपनीत लावतो, त्या कंपनीचं नाव
रात्री कोणत्या कंपनीत आहे? दुबईची कंपनी.
आम्हाला समोरच्या व्यक्तीने सांगितलं.
दुबईची कंपनी कोणती?
कोण आहे? फोन लाव.
नाव आता तुम्हाला फोन लावून दिला.
नाव नाही. कोण आहे त्याचं नाव तुम्हाला माहित नाही का?
ए, असे बोल, थांबा रे, लाईनीत त्यांनी टाकलं होतं.
घ्या, बोलून घ्या त्याला इथं बोलून घ्या.
तो शिर्डीला येतो. तो म्हणे मी येतोय येतोय नुसतं. आम्हाला पण फसवूनच टाकले सर, वाटलं
नाही नाही नाही, तुम्हाला माहिती पाहिजे पूर्ण कोणती कंपनी काय आहे.
आयडेंटिटी कार्ड कोणी बनवले?
ते आम्हीच बनवले.
कशाचे आयडेंटिटी कार्ड?
महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे.
आपण काय कारण तुम्ही एक माणूस नाही लावला, कुठं नाही लावला तुम्ही लोक डायरेक्ट आणून ठेवता.
ऐका ना, त्याच्यावर सगळे ना प्रायव्हेट लिमिटेड
नेम प्लेट सुद्धा दिलेली नाही. नेम प्लेटचा काय विषय, नेम प्लेट सुद्धा नाही त्यावर दिला. ते म्हणतात नेम प्लेट दे तुम्हाला एवढे पैसे.
पण आता ऐक ना, पण तो आमच्याकडे काही जमा केलंच नाही ना.
कशाची वरती?
तो कोणा
तुम्ही 3,000 तर परत वरतीच घेतले.
वरतीच घेतलं ना फक्त.
पैसे वापस द्या, आम्ही आमचं जातो.
तुम्ही मला एक सांगा, याच्यात किती लोकांनी पैसे याच्यात यांनी जमा करायचे? हा?
सगळ्यांनी दिलेले याच्यात.
ट्रान्झॅक्शन तर आहे ना मोबाईल, असं थोडी.
तू इकडे रे, तू इकडे. तू यांच्या बरोबर आहे का?
नाही नाही, आमचं नाही त्यांचं. आम्ही दुसऱ्या पोरचे होतो ना, तर आम्ही यांच्या बाबा इथं पॉईंट आम्ही त्यांच्या बाबा
यांनी फोन केला का आमच्या पॉईंटला या तुम्ही, इथे या आमच्याकडे.
नाही ना.
नाही नाही, मला एक सांगा, हे सगळे ऐका ना, तुम्हाला एक सांगतो, इथं-
ऐका ना, आठ दिवस 8 दिवसापासून तुमचं भाडं भरलं पुण्यात मी यांच्या भरोश्यावर. का बरं की यांना मुलाला पाहिजेत ना, 8 दिवसाचं तुमचं भाडं भरलं.
नाही ना दादा.
बरं, मला इथं सांगा, आता आणलं तुम्हाला ही जेवण खा खा कुठे देते जेवण?
मंदिरात.
मंदिरात फुकट जेवण चारता का मंदिरात तुम्ही?
हे बघा दादा, हा बघा समोर.
पैसे कशाचे घेतले तुम्ही?
ऐका ना, ऐका ना, पैसे ते घेतले ना त्यांना तिकडच ते खर्च झाले.
अहो सर, आजचा नाही विषय तो.
तिकडच खर्च झाले आमच्याकडे ना, ऐका ना.
अरे म्हणजे तुमची टीम आहे ना मग सगळ्यांची फसवायची. तुम्ही लाबाड्या करता याच्याकडे गेला आणि त्यांनी तिकडे पाठवली, तो एक आला
ऐका ना, ऐका ना, फसवायचा काही विषयच नाही
ते 10,000 रुपये भरून राहिले.
कशाचे?
त्यांना ट्रान्झॅक्शन दिलंय त्यांना.
इथं पैसे भरले होते, थांबायचे.
लॉन्सचं भाडं भरू राहिलं 10,000 रुपये एका दिवसाचं.
सगळे हिस्ट्री ना आम्हाला राव, समोरची व्यक्तीला आम्ही बोललोय काय काय नाही, सगळं असं नाही राव.
सात सात हजार रुपये भरले सर त्यांचे पण पैसे असं नाही का बुवा, आम्हाला पैसे जास्त राहिले, असं तर नाही ना.
अरे पैसे आम्हाला कुठं लावणार? कोणची कंपनी मला पैसे
अहो, बोला सर, तो फक्त म्हणतो.
पण समोरची व्यक्ती सांगत नाही ना आम्हाला.
अरे म्हणजे तुम्ही फसवताय ना डायरेक्ट लोकांना.
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
पैसे घ्या.
तुम्ही 2 मिनिटं बोलतात त्यांच्या संग.
कोणा संग? आम्हाला तू कोणाला विचारून इथं लोक आणली होती?
ते आम्हाला ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला सर, तो अमोल आवटे म्हणून आहे, श्रीरामपूरचाच आहे तो पण.
कोण आहे? अरे तुम्ही डायरेक्ट टोळीला का टोळ्या आहे तुमच्या भडव्यांना? आम्ही इथं काय उकडायला आहे होय?
अहो सर, तो विषय नाही.
इथं कोणालाही फसवून देणार नाही आणि तुम्हाला असं वाटत असं उलट टांगून आणि इथं सोडणार नाही एकाला.
त्यांचा काय संबंध? मी त्यांना चहा प्यायला भेटलो, माझा काय संबंध त्यांचा?
कसं असं कसं होईल? ते सगळीकडे ओळख तोच गेम करतो आमच्या.
अरे गेम करतो ना. अरे.
अहो सर, तसं ह्यो पण आमच्यासोबत आहे सर. नाही ना, तो पण आमच्यासोबतच पार्टनर म्हणून आहे.
कामं करीत नाही, नीट भविष्यात चोऱ्या करता.
ह्यो पण आमच्या सोबतच आहे ना, ह्यो पण आमच्या सोबतच आहे ना.
मी लबाडनी पैसे दिले ते माझे.
तो बी आमच्या सोबतच आहे ना.
काय सोबत सोबत मी गेम केला का? मी गेम केला का?
पण सोबतच आहे आमच्या.
मारेल यांचं काय संबंध?
सोबत पण आमच्या सोबत पार्टनर आहे ना तो. पार्टनर आहे ना आमच्या सोबत तो पण आहे ना. असं थोडी आहे.
मी म्हणतो संबंध नाही, तू म्हणतो पार्टनर.
अहो, आम्हाला माहिती आहे ना, आता आम्ही दोघे आहेत, तर ह्यो बी ना आमच्या सोबत, असं थोडी आहे. जे ऍडव्हर्टाईज होत त्याचे बी नंबर आहे ना त्यांचा, असं थोडी आहे.
कोणाचा नंबर?
माझा नंबर तुम्ही टाका, मी नाही सांगतो तुम्हाला.
आम्ही तिघं सोबत आहेत ना.
माझे पैसे दिले का तुम्ही?
तिघं बी सोबत घेऊन आलो. ह्यो कोण आमच्या सोबत तो बी आहे ना.
मोठा fraud आहे.
काय नाही, खरं बोलायचं. खरं बोलायचं.
ए, तुमच्या कोण घेतले का रे पैसे?
प्रत्येक पैसे घेतले.
जायलंय सगळं कोण? अरे वा.
पैसे.